मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दोन ठाकरे बंधू गेल्या अनेक वर्षानंतर आता एकत्र बघायला मिळत आहेत. खरं तर मुंबईमधल्या रिक्षावाल्यांना या सगळ्या संदर्भात काय वाटतं, दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर नेमकी काय चर्चा सुरू आहे? कारण ह्याच रिक्षांमधनं दररोज हजारो प्रवासी प्रवास करत असतात, त्यामुळे एक मूड रिक्षावाल्यांना माहिती असतो, ते आपण जाणून घेणार आहोत. सर, तुम्ही मला सांगा, तुम्ही कुठल्या भागात राहता आणि एकूणच या दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर काय चित्र तुम्हाला बघायला मिळतंय, ऐकायला मिळतंय, प्रवासी काय चर्चा करतात निवडणुकीची?
काही प्रवासी आहेत ते सगळ्या प्रवाशांना तर जास्त करून आनंदच झालेला आहे. बोलणारे भरपूर बोलतात मागून काय, पण जी एकत्र आल्याबद्दल जी मुंबईकरांना जो आनंद झालेला आहे तो म्हणजे असा झाला आहे की कधी येणार, कधी एकत्र येणार हे चाललं होतं. जे आल्यानंतर जी मुंबई जी उत्सुक आणि जे आनंद झालेले आहेत ते म्हणजे एकदम हिसाबाच्या बाहेर झालेलं आहे.
अच्छा, सर, तुम्ही मला सांगा कुठल्या भागात तुम्ही रिक्षा चालवता आणि एकूण काय वातावरण सध्या तुम्हाला ऐकायला मिळतंय?
पहिलं सांगायचं म्हणजे दोन्ही बंधू एकत्र आल्याबद्दल सर्वांना आनंद झालेला आहे आणि सर्वत्र हीच चर्चा चालली आहे की तुम्हाला वाटतं 20 वर्ष झाली असतील या गोष्टीला, 20 वर्षापासून ते लांब होते, पण एकत्र आल्यामुळे त्यांना आनंद आहे आणि तो आनंद उद्याच्या वोटिंग दिवशी लोक नक्की व्यक्त करतील आपल्या.
तर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
म्हणजे आम्ही होईल तेवढं आम्ही जवळ घेऊ त्यांना बंधूंना आणि आम्ही आमच्या इलेक्शनच्या आम्ही कट्टर ठामपणे उभे राहणार आम्ही, ही आमची प्रतिक्रिया आहे.
ठाकरे बंधूंच्या पाठीशी उभे राहा.
हो, ठाकरे बंधू का दोन्ही बंधू पाठीशी उभे आहे आम्ही, अख्खा कुटुंबाशी उभे आहे आम्ही.
सगळे बहुतांश मराठी रिक्षा चालक आहे. सर, आपण बघतोय सगळ्या मराठी रिक्षा चालकांची भूमिका आहे. मराठी रिक्षा चालकांची काय चर्चा आहे या सगळ्या संदर्भात?
एक सांगतो, आज या ठिकाणी आमची महाराष्ट्र रिक्षा चालक सेना आमची युनियन आहे, त्या युनियनच्या माध्यमातून आज आम्ही ह्या ठिकाणी उभे आहोत. पूर्वी आमचे होते सरपोतदार साहेब आमचे अध्यक्ष होते, पण तुम्ही जसं आभाटी म्हटलं तर ह्या ठिकाणी आम्ही सगळे एकत्रच आहोत आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की आज हा एक म्हणजे म्हणतात ना, हा एक इतिहास घडलेला आहे. ह्या ठिकाणी मुहूर्तमेढ रोवली आहे ती म्हणजे माझ्या दोन बंधूंची, ह्या दोन भावांची. त्यामुळे आमच्यासमोर फक्त एकच लक्ष आहे की हे दोन भावांनी एकत्र येऊन ही जे काय आमची इथली जी सीट आहे ते आम्ही 100% आणणार. एक प्रवासी बंधू आम्हाला आमच्या युनियनमधून आम्हाला शिकवणी दिलेली आहे. आज माझे सहकारी आहेत तुळशीराम सकपाळ आहेत, आज हे दिलीप पवार आहेत, की बाबा तुम्ही तुमच्या प्रवाशांबरोबर प्रामाणिकपणे वागा आणि आम्ही तेच करत आलो आहे. आणि आमचा हा पार्ला सुसंस्कृत असल्यामुळे आम्हाला देखील ती शिकवण आम्हाला पार्ल्यातून मिळाली, त्याच्यामुळे आम्ही ते आमच्या अशी पिढी आम्ही चालूच ठेवतो.
पण एकूण काय एकूण सूर प्रवाशांचा ऐकायला मिळतोय सध्या तुमच्या भागात?
बोल.
तुम्ही सांगताय की या ठिकाणी मनसेची जागा येईल, ओव्हरऑल काय दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर वातावरण ऐकायला मिळतंय?
ज्यावेळेस कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आमच्या रिक्षात म्हणजे प्रवासी बसतात ना, तेव्हा एक म्हणतात ना की बरेच ठिकाणी म्हणजे जास्त जे काय माहिती आहे ते रिक्षा चालकांनाच माहिती आहे. त्यामुळे आमच्या गाडीत जे प्रवासी बसतात, म्हणजे आता माझ्या अक्षर अंगावरती शहारे आले आहेत की म्हणतात अरे अहो काका हे दोन भाऊ एकत्र आले ना, केवढी आनंदाची गोष्ट आहे.
ही आनंद हे आम्हाला ऐकून आम्हाला समाधान वाटतं आणि आम्हाला प्रत्येक पॅसेंजरतून आम्हाला, मग तो अमराठी असेल, माझा मराठी असेल, जो कोणी असेल ते असेल, हेच आम्हाला ऐकायला मिळते.
बदल होईल यावेळी?
येस, नक्की 100% आणि आम्ही तो घडवणार.
सर, का तुमची काय प्रतिक्रिया आहे? तुम्ही रिक्षा चालवत असाल, काय वेगवेगळ्या प्रतिक्रिया ऐकायला मिळते?
माझं म्हणणं असं आहे की हे सगळं आहे ना पहिलेच व्हायला पाहिजे होता, 20 वर्ष पहिलेच व्हायला पाहिजे होता. की कोणाची हिंमत नसली की कोणी बोट करून बोट केल्या की पटकन त्यांनी थांबायला पाहिजे होता. हे सगळं पहिलेच व्हायला पाहिजे. आत्ता आले ते आनंद झाले आम्हाला. हां, ते रिक्षात बसतात काही लोक राजसाहेबांबद्दल पण बोलतात, पण आम्ही काय त्यांना समजून सांगतो, बाबा ते करतात आपले भल्यासाठी करतात, ते गुंडागिरी करत नाहीत ते लोक. मी सांगतो ना, हे झालं ना एकत्र, हे पहिलं व्हायला पाहिजे, 18 वर्ष पहिले व्हायला पाहिजे होतं. मग कोणाची हिंमत नव्हती आपल्याला बोर्ड दाखवण्यासाठी.
आपण बघतोय सगळ्या या रिक्षा चालकांकडनं एक दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याचा आनंद व्यक्त केला जातोय आणि हे आधीच व्हायला पाहिजे होतं अशी प्रतिक्रिया देखील दिली जाते. कॅमेरा पर्सन कल्पेश सावर्डेकरसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.